पुण्यात पोर्शे कारची धडक बसून झालेल्या अपघातात नवे आणि धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. ज्या अल्पवयीन मुलाने बेदरकारपणे गाडी चालवून दोघांचा जीव घेतला, त्याच्या कुटुंबाची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं समोर आलं आहे. अग्रवाल कुटुंबाचे अंडरवर्ल्ड डॉनशी संबंध असल्याची माहिती समोर आली आहे. अल्पवयीन आरोपीच्या आजोबांनी मालमत्तेच्या वादात छोटा राजनची मदत घेतली होती. पुण्यातील पोर्शे कार अपघातात रिअल इस्टेट व्यावसायिक अगरवाल कुटुंब चर्चेत आलं. या प्रकरणी आता एक नवीन धक्कादायक खुलासा समोर आला आहे. कायद्याशी खेळणे हे काही अगरवाल कुटुंबियांसाठी नवीन नाही. या कुटुंबाचे अंडरवर्ल्ड कनेक्शनही समोर आले आहेत. या अपघातातील अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र कुमार अगरवाल यांचा त्यांच्या भावासोबत संपत्ती संदर्भात वाद झाला होता. या वादात सुरेंद्र यांनी अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनची मदत घेतली होती. एवढंच नव्हे तर राजनच्या गुंडांनी गोळीबार केला. या प्रकरणी खुनाच्या प्रयत्नाची FIR दाखल करण्यात आला होता. आधी या प्रकरणी पोलिसांनी तपास केला, नंतर हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्यात आले. सध्या हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे. पुण्यात 3 दिवसांपूर्वी एका 17 वर्षीय मुलाने दारूच्या नशेत दोन दुचाकीस्वार अभियंत्यांना त्याच्या पोर्शे कारने चिरडले होते. अपघातात एक मुलगी आणि एक मुलगा असा दोघांचा मृत्यू झाला होता. अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा वय 24 अशी मृतांची नावे आहेत. ते दोघेही मध्य प्रदेशातील रहिवासी होते आणि पुण्यात काम करत होते. या प्रकरणात ज्युवेनाईल कोर्टाने अल्पवयीन आरोपीला काही अटींसह जामिनावर सोडले होते. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण होते. त्यानंतर मंगळवारी पोलिसांनी आरोपी अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अगरवाल याला छत्रपती संभाजीनगर येथून अटक केली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.